C M News India मध्ये सर्वांचं स्वागत. पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होताना दिसते. संयुक्त रविवार आणि गणेशपेठ यांच्या वतीने देखील शिवजयंती उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात देखील जिवंत देखावे सादर केले होते. नक्की हा शिवजयंती उत्सव कशा पद्धतीने पार पडला यांची अधिक माहिती घेऊया.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं संयुक्त रविवार गणेशपेठ शिवजयंती उत्सव समिती यांनी किल्ले प्रतापगड जिवंत देखावाचं आयोजन केलं होतं. यामधून शिवरायांची महती सांगत समाजाला चांगला संदेश दिला गेला. यावेळी भाऊसाहेब करपे, शैलेश बढाई, राहुल चव्हाण, श्याम मेमाने, सुनील थोपटे, जितेंद्र रेणके, संजय शिंदे, संजय समिंद्रे, गणेश शेडगे, वृषभ परदेशी, प्रणव रेणके उपस्थित होते.
मी आता खूप खूप शिवजयंतीच्या देतो, शुभेच्छा देतो. या ठिकाणी हे जे आपले संयुक्त रविवार गणेशपेठ शिवजयंती उत्सव समिती आहे, तिचं बेचाळीसावं वर्ष आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन आम्ही शिवजयंती उत्सव करत असतो. कैलासवासी आपण पुरंदरे जे आहेत आपले, त्यांनी ही शिवजयंती मार्गदर्शन होते ते आमचे, त्यांनी ही शिवजयंती चालू करण्यामध्ये त्यांचा मोठा हातखंडा होता. आमच्या सर्व रविवारपेठ व गणेशपेठ भागातले पस्तीस मंडळे मिळून आम्ही शिवजयंती उत्सव साजरा करत असतो. प्रत्येक वर्षी आम्ही अध्यक्ष चेंज करत असतो. सर्व ओढ्या गोविंदाने आम्ही सगळे काम करत असतो. या ठिकाणी भाऊसाहेब करपे, तसेच आमचे काची साहेब आहेत, तसे आता आमचे अध्यक्ष समित्र साहेब आहेत, मी स्वतः शैलेश बडाई, आम्ही असे सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन आम्ही कामं करत असतो. शामराव मेमाणे असतील, त्यानंतर आमचे समित्र साहेब असतील, तसे इथे या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. ही सर्व लोक यामध्ये कार्यरत. स्वतः तुम्ही जिवंत आला तर आत्ता देखावा बघितला. आम्ही दोन देखावे यावरती एक हे केलेला आहे. एक तर म्हणजे की पन्हाळगड, दुसरा म्हणजे जो केलेला आम्ही खंडोजी बाबाचं, की आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये निष्ठा ही काय काम आहे, तर निष्ठेसाठी आम्ही मग ते महाराजांची निष्ठा करणारे निष्ठावंत जे कार्यकर्ते मावळे होते त्यांच्यावरती आम्ही आता देखावा सादर केला. असे दोन आम्ही देखावे सादर करतो. प्रत्येक चौकामध्ये एक दोन एक दोन आम्ही करतोय. यामध्ये पोलिसांचं सहकार्य खूप मोठ्या प्रमाणात लागलं, कारण की तुम्ही बघितलं असं रस्त्यांची कंडिशन खूप बेकार होती. ते रस्ते स्वतः डीसीबी साहेब असतील, एसीबी मॅडम असतील, ओपीआय साहेब असतील, सर्व फरसखाना असेल किंवा समर्थ पोलीस स्टेशन असेल किंवा त्याचबरोबर आपले ते, ते खडक पोलीस स्टेशन असेल, यांच्या सर्वांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्यामुळे आज ही शिवजयंती उत्साहात आता ती साजरी केली जाते. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही ही जी परंपरा चालू ठेवली आहे ती पुढेही कायम ठेवू आम्ही. असे छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
असं सगळ्याचं एकोपाच राहावं आणि ही शिवजयंती दरवर्षी अशी जोरात साजरी व्हावं आणि जे यंग जनरेशन आहे त्यांनी मॅक्झिमम इन्व्हॉल्ड व्हावं, हेच इच्छा आहे.
जी ही शिवजयंती आम्ही प्रथेप्रमाणे चालू ठेवली आहे, तिथीप्रमाणे आम्ही ते गेली चाळीस वर्ष शिवजयंती साजरी करतोय. त्या सर्व धर्म समभाव व सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन आम्ही ही शिवजयंती साजरी करतो. यात आमचे सर्व मंडळाचे लहान थोर कार्यकर्ते सर्व हातभार लावतात, आम्हाला मोठ्यांचं मार्गदर्शन होतं. यामुळे परंपरा चालू आहे, ही परंपरा या कायमस्वरूपी पुढे चालू राहील.
शिवाजी महाराजांची आपण परंपरा जपली पाहिजे सगळ्यांनी आणि शिवाजी महाराजांची निष्ठा कशी असते हे आपल्याला देखावातून समज आहे. त्यासाठी आपण देखावा तयार करत आहे. शिवाजी महाराजांचे अं, म्हणजे कसे काम करत होते, काय त्यांची निष्ठा होती, त्यांचे सहकारी कसे होते काय, त्याबद्दल आपण सर्व लोकांना जागृती करत आहे. ते देखावामार्फत त्या लोकांना आपण अं, शिवाजी महाराजांच्या निष्ठा कशा आहे हे सर्व सांगत आहेत.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली धनंजय विजयसिंग परदेशी, रवींद्र नानासाहेब गरुड, घनश्याम शेठ काची यांनी संयुक्त रविवार गणेशपेठ ही शिवजयंती उत्सव सर्व मंडळांना गणेश रविवार पेठ यांना एकत्र करून साजरी करण्यात आली. त्यावेळेस काची श्री शैलाश बडाई हे प्रमुख कार्यकर्ते होते लहान, आणि त्याच्या त्याच्यानंतर गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव तेव्हापासून संयुक्त रविवार गणेशपेठ ही यशस्वीरित्या आम्ही पार पाडत आहोत.